आता कुस्त्याच्या मैदानाबद्दल मी आता आवाज उठवला होता. वाईट वाटते प्रत्येक टायमाला मला काही कळलं नाही या महापालिकेचं की पैसे नाहीत, पगार होत नाहीत म्हणतात, तिकडं म्हणतात माणसं कमी आहेत. अरे काय चाललंय ही ह्या गोष्टी? आता तुला सांगतो, पाच सहा वर्षे नगरसेवक नाहीत, या महापालिकेचा एवढा पैसा वाचला आहे, कमीत कमी माझ्या मते पंधरा दहा ते पंधरा कोटी रुपये वाचले. तुला कसं सांगतो, आता ऐंशी नगरसेवक, ऐंशी नगरसेवकांचा पगार सात हजारनं महिन्याला दोन लाख होतात, वर्षाचं चोवीस लाख झालं, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे की.
आम्ही नगरसेवक प्रत्येक भागाला कमीत कमी दहा लाख विकास कामासाठी घेत असतो. आमच्या बजेटमध्ये असते दहा लाख, पदाधिकारी पंचवीस पन्नास लाख असे घेत असतात. भागाचा विकास करा. आता सहा वर्षे नगरसेवक नाहीत, विकासाचा काय प्रश्न येत नाही. आता तो पैसा कुठे जातोय? आता ते कमीत कमी ऐंशी जणांचं आठ नऊ कोटी रुपये वर्षाचं विकास कामावर खर्च होणार आहे. त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या गाड्या घे, त्यांचा ड्रायव्हर घे, त्यांचा शिपाई घे, त्यांचा पेट्रोल खर्च घे, सगळं महापौर स्टँडिंग, परिवहन, ह्या उपमहापौर, हे सगळे पैसे वाचले का नाही तुम्हाला सांग?
खरं आहे की.
मग आता हे दहा पंधरा कोटी रुपये, मग हे पैसा जातोय कुठे? मला हे जर गणित कळना, लक्षात आलं का तुझ्या? आम्ही पण पदं भोगल्यात, आम्ही पण कारभार केलाय, पण माझ्या मते ह्या नगरसेवकांनी असं होतं, दहा दहा पंधरा लाख विकास कामासाठी भागात गटार, रस्ता, ह्या त्या मिळत होतं, त्यावर हे सगळा पैसा तर वाचायला का नाही? आणि प्रत्येक टायमाला माणसं नाहीत, माणसं नाहीत, मग माझं काय म्हणणं, माणसं नाहीत म्हणून मग काय तर काय महापालिका कुलूप घालायचं काय?
होय होय.
मग ठेवली कशासाठी चाललंय? हां, तुम्हाला आता ह्याच्यावर घे घेता येत नाहीत काय? हां, आपली माणसं आता ह्याच्यावर भरून घेतोय आपण, कसं काय काटवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर. हां, तुम्हाला आता ही शाहू महाराजांनी एवढं त्या त्या स्वतःच्या स्टुडिओ एवढ्या पण गोष्टी एकच तुम्हाला वाचवायचं नाही. त्या माणसांना कुणासाठी आणि कशासाठी? माझ्या कोल्हापूर सुंदर होण्यासाठी स्वतःचे स्टुडिओ कर्ज काढून हे सगळं करून पण तुम्ही हे करा ना, ती तुम्हाला आता जपाई ना. हां, अरे कांटिक पीस ठेवला आणि दोन रुपये पाच रुपये ठेवले तिकीट तरी मेंटेनन्स होऊन जातोय.
खरं आहे, खरं आहे.
करायची इच्छा पाहिजे, ठेवायची इच्छा पाहिजे, आदरप्रेम पाहिजे, नावं घेताय. आणि शाहू महाराजांनी सगळे कोल्हापूर तुम्हाला दिलं आणि तुम्हाला ते राखताय ना. एवढं मोठं तुमचं ऑफिस बिफिस करा पैसे कसे मिळतात? तुमचा प्रोटोकॉल नव्या गाड्या बिड्या घ्यायला कसे पैसे असतात? हां, आप सगळे उप पदाधिकारी प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांच्या ऑफिस बघ, बंगलं बघ, हे बघ, त्याला कसा फर पैसे मिळते आणि ह्याला मेंटेनन्सला पैसे मिळत नाही. बघितलं तर वाईट वाटते ना. का बोलू नये?
बरोबर आहे की.
हां, माझा राजा येतो, त्याचं दिले म्हणून आम्ही आज खातो, आज जे आहे अभिमानानं आम्हाला वाटते, आम्हाला वाईट वाटते, डोळ्यात पाणी येते ना.
बरोबर आहे, बरोबर.
मग का करू शकत नाही? हां, आणि सम नाही म्हणून सांगा, आम्हाला जमत, आम्ही बघतो ना कसं करायचं. त्यासाठी मी हे म्हणतोय, प्रत्येक टायमाला एवढी मोठी संस्था आपली आहे, हा आपले घरावाने जरा तर म्हणाय नाही तर जणाची माणसाने इच्छा असल्यावर मार्ग असतात. दाखवा आठ दिवसात नाही मी चकाचक करून दाखवतो, नाही तर दुसऱ्या बाच असेल. आम्हाला पण कळते कशी कामं करून घ्यायची. मनात इच्छा, आवड पाहिजे, आदरप्रेम. आणि हे लोकप्रतिनिधी या कोणाला दिसत नाही.
ज्यांचं नाव घेत आहे का नाही तुम्हाला सांग, अशी किती, अरे काय त्या माणसं मग कुणासाठी आणि कशासाठी केलं तिने?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हे जर जपता येत नाही तर का उपयोग नाही? हा, स्वतःचं घर बघा, स्वतःचं ऑफिस बघा. यामुळे बोलायचं. आज परिस्थिती बघितली, आता आल्यात आता दहा वाजता. आम्हाला काय नाही, आम्हाला काय वांदी करायची नाही. आम्हाला आमच्या राज्याची जी आठवण आहे ती आम्हाला चांगली आणि सुशोभीत करून करायसाठी आम्ही आणि अशी प्रत्येक गोष्टीसाठी मी आवाज उठवला. आणि यासाठी माझी जनतेनं खरोखर तुम्हाला माझ्या राज्याबद्दल आदर प्रेम असेल तर निस्वार्थाने, यात राजकारण आणायचं नाही आपल्याला, काय नाही, आपल्या कोल्हापूर सुंदरसाठी आपण एक झालं पाहिजे ह्या मताशी मी आहे.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.